Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कोणताही लुक हा ज्वेलरीशिवाय अपूर्णच असतो. दररोज आपण दागिने घालत नसलो तरी खास प्रसंगी घालण्यासाठी खास ज्वेलरी कलेक्शन प्रत्येकीकडेच असते. हल्ली गोल्ड नेकलेसमध्येही नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहायला मिळतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या पीएनजी ज्वेलर्स यांच्याकडील नवीन आणि लेटेस्ट नेकलेस डिझाईन्स घेऊन आली आहे. पीएनजी ज्वेलर्स यांच्याकडे सध्या असे थ्रेड गोप नेकलेस खूपच ट्रेंडमध्ये आहेत. हा नेकलेस फक्त 1 ते 1.25 ग्रॅममध्ये तुम्हाला बनवून घेता येतो. वेगवेगळ्या कलरमध्ये हे नेकलेस डिझाईन्स अवेलेबल आहेत. यामध्ये असे ड्रॉप पेंडंट डिझाईनही आहेत. तसेच गोल्डन आणि मोत्याच्या मस्त गुंफणमधील असे गोप नेकलेसही खूप आकर्षक वाटतात. ठुशी गोल्ड बीड्स यूज करून न्यू कन्सेप्टमध्ये गोट नेकलेस यांनी डिझाईन केला आहे. खूप ट्रेंडिंग आणि स्टायलिश असे नेकलेस घातल्यावर दिसतात. तसेच यांच्याकडील पेटल नेकलेसचे असे डिझाईन्सही खूप फॅशनमध्ये आहेत. हे नेकलेस पारंपरिक बोरमणी यूज करून वेस्टर्न स्टाईलमध्ये डिझाईन करण्यात आले आहेत. हे असे पेटल नेकलेस ड्रेस, साडी, वेस्टर्न आउटफिटवर स्टाईल करून आपल्याला मॉडर्न आणि क्लासी लुक क्रिएट करता येतो. हे असे नेकलेस तुम्ही आउटफिटला मॅचिंग न निवडता कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये निवडा. लुक जास्त क्लासिक आणि खुलून दिसेल. तसेच असे वेगवेगळ्या कलर बीड्समधील रेडियंट गोल्ड पेंडेंट नेकलेसही खूप फॅशनमध्ये आहेत. वेगवेगळे पेंडेंट डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये हे नेकलेस अवेलेबल आहेत. यामध्ये असे थ्री लेअर ढोलकी बीड्स नेकलेसही खूप स्टनिंग लुक देतात. जर तुम्हाला यामध्ये नाजूक डिझाईन ट्राय करायची असेल तर असे सोबर डिझाईनचे कमी रेंजमधले नेकलेस तुम्ही ट्राय करू शकता. अर्ध्या ग्रॅममध्ये असे नेकलेस बनतात. हे असे नेकलेस गळ्याबरोबर अगदी छान बसतात आणि दिसायलाही खूप स्मार्ट, सुंदर दिसतात. यामध्ये असे ब्लॅक बीड्स डिझाईनचे नेकलेस तुम्ही मंगळसूत्र म्हणून देखील यूज करू शकता आणि सध्या तर चोकर मंगळसूत्र घालण्याचा ट्रेंडही खूप जास्त सुरू आहे. पीएनजी ज्वेलर्स यांच्याकडे नेहमीच युनिक आणि फॅन्सी डिझाईन्स प्रत्येक ज्वेलरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. स्टायलिश, स्टनिंग आणि ट्रेंडी लुकसाठी तुम्ही अर्धा ते 1.5 ग्रॅममध्ये बनणारे असे नेकलेस नक्कीच खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.